जय भीम, जय संविधान. मी सर्जेराव वाघमारे, अध्यक्ष, कोरेगाव भीमा विजयस्तंभ सेवा संघ. आज अठ्ठावीस दोन हजार पंचवीस, येणाऱ्या एक जानेवारी दोन हजार सव्वीसला या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहामध्ये या शौर्य दिनाची तयारी चालू आहे. आपण पाहत असाल तर आपल्याला आजूबाजूचा परिसर दिसेल, सगळीकडे असं अ, प- फुलून गेलेलं आहे, म्हणजे लोकांच्या माध्यमातून हा स्तंभ फुलून गेलेला आहे, तयारी चालू आहे. परंतु मित्रांनो, एक विशेष गोष्ट सांगावीशी वाटते. एक जानेवारी दोन हजार सव्वीस आणि एक जानेवारी दोन हजार सत्तावीस याला फक्त एक वर्षाचा कालावधी शिल्लक असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे सत्तावीसला एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसला या जयस्तंभावर आले होते आणि त्यांनी भेट दिली आणि आपण जिथे उभे आहोत तिथूनच त्यांनी एक भाषण केलं होतं आणि आपल्या पूर्वजांचा इतिहास आपल्या लोकांना सांगितला होता की आपले जे पूर्वज होते हे शूरवीर होते, हे कुठले घाबरणारे नव्हते. हा इतिहास त्यांनी इंग्लंडला वाचला, इंग्लंडच्या पुस्तकामध्ये. इथं स्तंभ शोधत आले, जयस्तंभ शोधत आले आणि इथून त्यांनी ती घोषणा केली. तेव्हापासून आपले सर्व भीम अनुयायी या जयस्तंभाला येत आहेत. आज कमीत कमी पंचवीस ते सव्वीस लाख भीम अनुयायी एक जानेवारीला येतात. दर वर्षातून, संपूर्ण वर्षभरातून चार ते पाच लाख भीम अनुयायी येतात. परंतु आज मला मुलाखत, मला ही व्हिडिओ बनवायचं कारण एकच की येणारा जो एक जानेवारी दोन हजार सत्तावीसचा दिवस असेल तो आपल्या सर्वांसाठी महत्वाचा आहे, कारण शंभर वर्ष पूर्ण होत आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी भेट दिलेले, तो शताब्दी वर्ष असणार आहे आपल्या सगळ्यांसाठी. त्या निमित्ताने मी कोरेगाव भीमा विजयस्तंभ सेवा संघ आणि आपल्या सर्वांच्याच वतीनं असं एक आव्हान करतो आपल्या कोटी भीमानुयायांना की येणाऱ्या एक जानेवारी दोन हजार सत्तावीसला जगातील सर्वात मोठी मानवंदना या ठिकाणी आपण जयस्तंभावर देण्याचा ठरवलेला आहे. तो आपला वर्ल्ड रेकॉर्ड असेल आणि तो आपल्या सर्वांच्या सहमतीने आणि आपल्या सर्वांच्या सहभागाशिवाय अशक्य आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी आव्हान करतो की जास्तीत जास्त लोकांनी एक जानेवारी दोन हजार सत्तावीसच्या जागतिक जगातील सर्वात मोठी मानवंदना, ज्याचं आपण जागतिक विक्रम करणार आहोत, त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. त्याचबरोबर जगातील सर्वात मोठं महारक्तदान शिबिर की ज्याचं रेकॉर्ड आपलं कमीत कमी चार लाखाच्या आसपास असेल, तो देखील आपण वर्ल्ड रेकॉर्ड या ठिकाणी करणार आहोत. यासाठी आपल्याला वर्षभर आहे, जास्तीत जास्त आपण भीम अनुयायांनी सर्व आपल्या भीम अनुयायांपर्यंत पोहोचायचं आहे आणि हा संदेश पोहोचवायचा आहे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय. जास्त झाले ना.